पुणे तिथे किती ऊन आहे असं म्हणत आज मी पुण्यातील kumbharwada येथे गेले. ही छोटी छोटी भांडी पाहून लहानपणीची भातुकलीची आठवण झाली. त्याचबरोबर लाल तांबडे माठ, वेगवेगळे माठ इथे मला पाहायला मिळाले. सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर होत्या. त्याचबरोबर इथली एक पद्धत आवडली. यांनी माठ कसा चेक करायचा हे इथे सांगितलं आणि प्रत्येक माठ चेक करून हे देतात. उन्हाळा म्हटलं की आपल्याला फ्रीजपेक्षा माठातल्या पाण्याने आत्मा तृप्त आणि शांत होतो. हे सगळे माठ आणि बॉटल्स मला म्हणत होते मला घे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये इकडे खूप गर्दी असते. यांनीही अतिशय मोलाचा सल्ला माठ कसा पाहावा यामध्ये दिला.
हे बघा पाणी बघा, चेक करून बघा.
उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही येथे आवर्जून या.
पाणी भरून फक्त असं उचलायचं नाही, एक हात खालनं एक हात वरनं लावा,
त्याचबरोबर ना इथला हा फलक पाहून मला वाटलं आपल्याकडून काही फूट तूट होण्या अगोदर इथून निघालेलं बरं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.